एक म्हणजे असा अतिरेकी हल्ला नागरिकांच्यावर, निष्पाप लोकांच्यावर करणं हीच फार मोठी घटना आहे. आणि अतिरेकी तिथं आले, गोळीबार केला आणि निघून गेले, प्रत्युत्तर देखील तिथं आपल्याला देता आलं नाही. म्हणजे तीनशे किलोमीटर अतिरेकी काश्मीरला सरहद्द ओलांडून पहलगामपर्यंत पोहोचले, ही एक फार चिंतेची आणि गंभीर बाब आहे. आणि तीनशे तीनशे किलोमीटर आत आणि आज ते सापडत नाहीत, हा दुसरा गंभीर गंभीर मुद्दा आहे. पण भारतावर हा हल्ला झालेला आहे आणि निष्पाप लोकांच्यावर हल्ला करून पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो पळपुटेपणा, घाबरटपणा दाखवलाय, त्यांनी त्यांना हल्ला आजपर्यंत करायचा ते काही प्रमाणामध्ये आर्मीवर करायचे, पण आता पहिल्यांदा असा नागरिकांच्यावर हल्ला झालाय, टुरिस्टवर हल्ला झालाय आणि तो हल्ला करत असताना त्यांनी जो निर्दयीपणा दाखवलेला आहे त्याच्यासाठी पाकिस्तानला आपल्याला धडा शिकवावाच लागेल. कसा शिकवायचा हे मोदींनी निर्णय करावा. देशातली सगळी जनता, सर्व पक्ष हे त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या मागे ठामपणाने आहेत. या हल्ल्याचं ऑडिट, हल्ल्यात कसा झाला, काय झाला हे नंतर त्याच्यावर चर्चा होईल. पण आज देश एकसंघ राहून सरकारच्या बरोबर आपण आहोत हे सांगण्याचं काम विरोधी पक्ष करतात. आता मोदी साहेबांनी ठरवायचंय की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा. एखादा छोटासा सर्जिकल स्ट्राईक हा अपेक्षित नाहीये.